आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात पोलीस दलासही नवीन तंत्रज्ञानाची मदत होत आहे. मागील काही वर्षाच्या कालावधीत वाढलेल्या सीसीटीव्हीच्या जाळ्यांमुळे गुन्हे प्रतिबंधक होत असून गुन्हे उघडकीस करण्यास मदत होत आहे. यामुळे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सुरू केलेल्या सुरक्षित नाशिक मोहिमेअंतर्गत शहरातील सर्व व्यावसायिक आस्थापनांना आपल्या आस्थापनेच्या आत तसेच बाहेर परिसरातही सीसीटीव्ही लावण्याबाबत आवाहन केले आहे. सुरक्षित नाशिक मोहिमेचा भाग म्हणून शहरातील नागरिकांना नाशिक शहरात सेवा देत असलेल्या सीसीटीव्ही कंपनीची माहिती व्हावी या उद्देशाने नाशिक पोलीस आयुक्तालयातर्फे सिटी सेंटर मॉल येथे 24 जानेवारी ते 26 जानेवारी या कालावधीत सीसीटीव्ही एक्स्पोचे आयोजन करण्यात आले. या सीसीटीव्ही प्रदर्शनाचे उद्घाटन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक व लहान मुलांच्या हस्ते हवेत फुगे सोडून या सीसीटीव्ही एक्स्पो प्रदर्शनाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी पोलीस आयुक्तांचे स्वागत केले. त्यानंतर प्रदर्शनाची पाहणी केली. याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी माहिती दिली.
सुरक्षित नाशिकसाठी आणि नाशिकमधला क्राईम हा कंट्रोल करण्यासाठी किंवा आपल्याला झिरो टॉलरन्स टू क्राईम करण्यासाठी आपल्याला शहरामध्ये CCTVचं जाळं असणं खूप गरजेचं आहे. स्मार्ट सिटी यांनी 1000 CCTVs पूर्ण नाशिक शहरात लावलेले आहेत. महत्त्वाच्या लोकेशन्सवर त्यांचे CCTVs आहेत. पण प्रत्येक आस्थापना, मग ती कमर्शियल इस्टॅब्लिशमेंट असतील, जे काही बिझनेसेस असतील, कॉर्पोरेट्स असतील, त्याचबरोबर जे सर्व नागरिक आपापल्या सोसायटीजमध्ये राहतात किंवा आपापल्या परिसरात राहतात, यांनी एकत्र येऊन CCTVचं एक प्रायव्हेट जाळं करणं गरजेचं आहे की जेणेकरून कुठेही क्राईम झाला तर तो लगेच डिटेक्ट होऊ शकेल आणि क्रिमिनल्सला आपण CCTVच्या निगराणीमध्ये आहे हे समजल्यावर नाशिकमध्ये कुठेही क्राईम करण्याची हिंमत होणार नाही. तरी माझे या सर्व नागरिकांना, सर्व दुकानदारांना, सर्व आस्थापनांना, सर्व कॉर्पोरेट्सना, सर्व बिझनेसमॅनना विनंती आहे की आपापला परिसर, आणि फक्त आपला परिसर म्हणजे आपला लिमिटेड परिसर नाही, आपलं दुकान नाही, तर आपला CCTV जो आहे हा रस्त्याला फेसिंग पाहिजे. तर रस्त्यावर फेसिंग आपण ज्या वेळेला CCTV कराल त्यावेळेला कोण आलं कोण गेलं किंवा काय चालू आहे रस्त्यावर, कारण आपल्याकडे जे येणारे लोकं आहेत, एखादा चोर आला किंवा एखादा हुल्लडबाज आला, एखादा टवाळखोर असेल, तर हे सर्व जे रस्ते येणारे जाणारे आहेत ते आपल्याला कव्हर करायचे आहेत. नाशिक पोलिसनी ही मोहीम हातात घेतलेली आहे. त्याच्यामध्ये ऑलरेडी आम्हाला CSR corporate social रिस्पॉन्सिबिलिटीनी 500 कॅमेरेजचं फंडिंग मिळालेलं आहे. तरी सर्व नागरिकांना नाशिक पोलीस आणि पोलीस आयुक्तांचं आव्हान आहे की आपापल्या लेवलला आपण CCTVs install करा आणि हे जे काही एक्सपो सिटी सेंटर मॉलला आम्ही लावलेलं आहे त्याला आपण व्हिजिट करा आणि या एक्सपोमध्ये आपल्याला कुठले कॅमेरे अतिशय स्वस्त आणि अतिशय चांगले, टिकाऊ आणि चांगल्या क्वालिटीचे कॅमेरे या ठिकाणी उपलब्ध आहेत.
या सीसीटीव्ही एक्स्पो प्रदर्शनात सीसीटीव्ही सेवा देणाऱ्या कंपन्यांचे स्टॉल लावले असून सीसीटीव्ही तंत्रज्ञानाचे प्रात्यक्षिक माहिती संबंधित कंपन्यांकडून देण्यात येणार आहे. या विविध कंपन्यांपैकी कंपनी निवडून ज्वेलर्स, मॉल, सुपर शॉपी, शाळा, महाविद्यालय, coaching classes, hospital, restaurant, hotel, electronics दुकाने, बँक, वित्तीय संस्था, wine shop, society chairman, car malls, vehicle showroom, lawns, मंदिरे, कापड दुकान, शोरूम अशा विविध संस्थांना नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाकडून आमंत्रित करण्यात येऊन या प्रदर्शनातील विविध कंपन्यांच्या सीसीटीव्हीची माहिती देण्यात येणार आहे. तरी या मोहिमेत जास्तीत जास्त आस्थापना मालकांनी सहभाग नोंदवावा, असे आवाहन यावेळी पोलीस आयुक्तांनी केले. यावेळी उपस्थित पोलीस आयुक्त किरण कुमार चव्हाण, प्रशांत बच्छाव, मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, पद्मजी बडे, नितीन जाधव, सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशील जुमडे, सुरेश आव्हाड, संतोष नरुटे आदींसह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.